राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरीस प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेली आहे. पुढील चार महिन्यामध्ये टप्प्याटप्प्यानं निवडणूक प्रक्रिया संपणार असल्याची माहिती निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन नसेल असंही निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलेलं आहे.
साधारणतः ॲक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही आहे. राज्य निवडणूक आयोगाकडे व्ही व्ही पॅट वापरत नाही, कारण की त्याचे एक कारण हे आहे की व्ही व्ही पॅटला जो वेळ लागतो तो वेळ, कारण की चार जर उमेदवार निवडून द्यायचे आहे तर त्या त्याच्यामध्ये प्रेस केल्यानंतर पुन्हा व्ही व्ही पॅटमध्ये जो वेळ जातो तर तो खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जे क्यू आहे ते क्यू कंट्रोल करणं शक्य नाही आहे. आणि आपल्याकडे व्ही व्ही पॅट आपल्याकडे उपलब्धच नाही, किंबहुना पूर्ण देशामध्ये कुठल्याच स्टेट Election Commission हे व्ही व्ही पॅट वापरत नाही.
Zee चोवीस तास.